राज्यातील काही भागात कालपासून ढगाळ हवामान आहे, तर काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरीही पडल्या. तसंच हवामान विभागानं काही जिल्ह्यांना पावसाचा yellow alertही दिलाय. मग राज्यातील कोणत्या जिल्ह्यांमध्ये कधी पाऊस पडू शकतो याची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. हवामान विभागानं आज अकोला, अमरावती, बुलढाणा आणि नागपूर जिल्ह्यात विजा, ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज दिलाय. तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये विजांसह हलक्या पावसाचा अंदाजही हवामान विभागानं दिलाय. रविवारीही रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, नगर, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती या जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. सोमवारी धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी विजा, ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज दिलाय. तर कोकण, नाशिक, पुणे, कोल्हापूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, नागपूर या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता आहे. तर मंगळवारी नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव जिल्ह्यात काही ठिकाणी विजा, ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. हा होता आजचा हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेट्ससाठी आणि शेतीविषयक माहितीसाठी ॲग्रोवनच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.